नमस्कार, कसे आहात सगळे? मी राजश्री तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे राजश्रीसोलापूरकर. शुभ दुपार, कारण आता बारा वाजलेले आहेत. ब्लॉग स्टार्ट केला आहे मी दुपारी, कारण आज काहीतरी विशेष घरामध्ये करते आहे मी, जे दर महिन्याला आपण करतोच साफसफाई. पण चला आता ब्लॉगची सुरुवात करूया. त्याच्या आधी आज आहे मंगळवार, तर तुम्हा सगळ्यांना आजचा देवीचा वार खूप छान जाओ. आई रेणुका तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता माझ्या घरामध्ये किती मी पसारा केला, मी दाखवते तुम्हाला. बघा अशा पद्धतीने घरामध्ये पूर्ण पसारा आहे बारा वाजता. इथे मी हे कॅबिनेट जे आहेत किचनच्या खालचे ते आज स्वच्छ करायला घेतलेले आहेत. ॲक्च्युली भांडी घाण नाही आहेत, पण तरीसुद्धा मी भांडी घासायला घेतली. आणि इथे मी ना ह्या अशा गोळ्या टाकल्या होत्या कॉक्रोचसाठी, छोटे छोटे कॉक्रोच झालेले होते. मी काही दिवस बाहेर होते आणि त्याच्यामुळे मग ते जास्तच झाले. मग अशा गोळ्या टाकल्या, ज्या बोरिक पावडरच्या गोळ्या होत्या त्या टाकल्या, पण तरीसुद्धा कॉक्रोच काही गेले नाही. तर मग मी विचार केला पूर्ण किचन एकदा बाहेर सगळे भांडे वगैरे बाहेर काढते. मग मी आता ते सगळे टेरेसवर घेऊन गेलेले आहे, तिथेच मी स्वच्छ करणार आहे ते, आणि उन्हामध्ये तिथेच वाळवत ठेवणार आहे. तोपर्यंत कॅबिनेट असेच ओपन ठेवीन, स्वच्छ करून मग जे कॉक्रोचचा स्प्रे येतो तो स्प्रे मी याला मारणार आहे. बघू याच्यातनं तरी कॉक्रोच जात आहेत का, कारण कितीही जरी म्हटलं तरी कॉक्रोच असतील तर घरात चांगलं वाटत नाही, आणि स्पेशली किचनवर असतील तर चांगलं वाटत नाही. तर त्यामुळे म्हटलं हा एक प्रयत्न आता करून बघूया. खूप सारे प्रयत्न केलेत मी कॉक्रोचसाठी, तर म्हटलं हा करून बघूया, कारण किचनवर कॉक्रोच असणं चांगलं नाही आणि खूप घाण वाटते मध्ये. त्यामुळे मी आज ठरवलं की तेच करेन. आणि स्वेटर घालू नये, कारण खूप खूप थंडी आहे, पाण्यात हात घालायला पण होत नाही आहे, पण तरी कामं तर करावीच लागणार आहेत. आणि मी सगळे यूट्यूबवर सांगत असतील की आम्ही हे करतो आम्ही ते करतो, तर मी सांगू मी खरंच आळशी आहे. पण तरीसुद्धा यूट्यूबवर येण्याचा हा फायदा आहे की आपल्याला छान छानच दाखवायचं असतं यूट्यूबवर, आणि त्याच्याचमुळे आपण ॲक्टिव्ह होतो. आणि माझ्या बाबतीतही तेच झालेलं आहे, म्हणूनच मी यूट्यूब कंटिन्यू याच्यासाठीच केलं. मी काही दिवस ब्लॉग करून नंतर थांबले होते, पण मी परत कंटिन्यू याच्यासाठीच केलं की खरोखर आपण यूट्यूबवर जेव्हा ब्लॉग टाकतो तेव्हा आपल्याला आपल्या घरातलं छान छान आपल्यामधलं काही छान छान विचार सांगायचे असतात, आणि त्याच्यामुळे जर आपण लोकांना छान छान सांगतो तर आपण स्वतःही छान छान असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी मग मी प्रयत्न करते आहे. खरोखर प्रत्येकजण हे यूट्यूबवर चांगले असतात, आपल्याला असं वाटत असतं की खूपच अगदी पंक्च्युअल असतात वेळेचे, खूप छान ठेवतात घर, असं तसं हे ते. मी बऱ्यापैकी घर व्यवस्थित ठेवते, पण तरीसुद्धा यूट्यूबवर ब्लॉग टाकल्यामुळे मला हा फायदा झाला की मला दरवेळेस घरामध्ये स्वच्छता ठेवावी लागते, कारण मी जर का लोकांना चांगलं सांगते तर मी स्वतःही चांगलं असणं खूप गरजेचं आहे. चला आता मग मी सगळी आधी साफसफाई करते, आपण पुन्हा भेटणारच आहोत. पण आता बारा वाजलेले आहेत, दुपारची वेळ आहे, जेवणाची तयारी, भूक लागते ना, मग आधी स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी सगळे आवरावर करते.
आज जेवणाचा मेनू आहे डाळ पालक, भाकरी आणि भात. तर आधी मी भाकरी करून घेते, तोपर्यंत मी कुकर लावलेला आहे. डाळ आणि भात मी शिजवून घेतलेला आहे. आम्ही शक्यतो हिवाळा चालू आहे त्याच्यामुळे आम्ही बाजरीच्याच भाकरी खातो. बाजरीच्या भाकरी थंडीच्या दिवसात खायच्या असं म्हटलं जातं. इथे मी पालक स्वच्छ धुवून ठेवलेला आहे आणि तरीसुद्धा पालक कुठे पिक येतो वगैरे काही माहीत नाही, त्यामुळे मी थोडंसं पाणी गरम केलं आहे. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि जो मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला होता तो परत मी या गरम पाण्यामध्ये थोडासा ठेवणार आहे, एक पाच एक मिनिट ठेवणार आहे मी आणि त्याच्यानंतर मग याच्यातलं पाणी काढून टाकणार आहे. मिठाच्या पाण्यामध्ये भाजी धुतल्यानंतर त्या भाज्या स्वच्छ होतात असं म्हटलं जातं, कितपत स्वच्छ होतात ते माहीत नाही आहे. तर इथे मी भाजीसाठी घेतलेला आहे हळद आणि हळद आणि बाकीचे सगळे सुके मसाले घेतलेले आहेत आणि मिरचीचा खरडा म्हणजेच मिरची आणि लसूण घातलेला खरडासुद्धा घेतलेला आहे. पालक व्यवस्थित पाच मिनटं पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यानंतर ते पाणी मी सगळं गाळून घेणार आहे आणि त्यानंतर परत हे मिक्सरमध्ये वाटून घेते. बारीक अशी पेस्ट करायची आहे आपल्याला पालकची आणि त्याच्यातच आपण डाळ टाकून डाळ पालक करणार आहोत. पाणी मी पालकमधलं सगळं स्वच्छ गाळून घेतलं आणि नंतर ह्या अशा पद्धतीने मी त्याची पेस्ट केलेली आहे. अगदी पातळ पेस्ट करायची नाही आहे, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये जिरे आणि राई टाकणार आहे आणि त्याच्यानंतर आपण जो हा खरडा होता लसूण आणि मिरचीचा तो खरडा टाकायचा आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर बाकीचे सुके मसाले जे आपण घेतलेले होते म्हणजेच हळद आणि एक म गरम मसाला घेतला होता मी आणि पावभाजीचा मसालासुद्धा मी प्रत्येक भाजीत टाकते, तर याच्यात टाकला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण जी प्युरी आपण केलेली होती पालकाची ती याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर, एकजीव झाल्यानंतर वरून आपण जी डाळ शिजवली आहे ती डाळसुद्धा त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि आपल्याला जितकं पाणी लागतं, आपल्याला जर का सुकी भाजी हवी असेल, जास्त पाणी नको असेल तर पाणी टाकायचं नाही आहे, पण इथे भाताबरोबर जर का खायचं असेल तर हे साधारण एक कप पाणी टाकलं तरी त्याच्यामध्ये ही भाजी खूप छान होते. आणि चवीनुसार आपल्याला जितकं लागतं तितकं आपण मीठ टाकायचं आहे. अगदी लवकर तयार होते. असे कामं वगैरे घरात असतील आणि आपल्याला झटपट काही बनवायचं असेल तर असं आपण डाळ पालक, भात आणि भाकरी वगैरे हा ऑप्शन ठेवू शकतो. झटपट होणारा हा पदार्थ आहे. एक साधारण पाच ते दहा मिनटं ठेवायचं, आपल्याला उकळी येईल. आणि इथे माझी ही भाजी तयार आहे. बाकीचं सगळं आता मी परत स्वच्छता करायला सुरू करते. मी सगळे कॅबिनेट व्यवस्थित त्यातले सगळे भांडे काढून ठेवलेले आहेत. वरती वरती किचन प्लॅटफॉर्मवर जेवढे बसतील तेवढे ठेवले, बाकीचे अर्धवट बाहेरच्या रूममध्ये म्हणजे हॉलमध्ये आणि धुतलेले भांडे वगैरे सगळे किचनमध्ये टेरेसवर ठेवलेले आहेत मी. टेरेसवर छान ऊन आहे, त्यामुळे उन्हात ते वाळतील व्यवस्थित, त्यामुळे धुवून तिथेच ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सगळ्या गोळ्या मी ज्या बनवल्या होत्या बोरिक पावडरच्या, ज्याचा काहीच उपयोग झाला नाही आहे, त्या सगळ्या गोळ्या मी झाडून काढते आहे. साधारण एक पंधरा दिवसापूर्वी मी ते केलेलं होतं, गोळ्या टाकलेल्या होत्या आणि तरीसुद्धा इतका घाणेर घाणेरडा असं झालेला आहे तो किचन पूर्ण व्यवस्थित. तर व्यवस्थित मी आधी सगळं त्याला झाडूनी स्वच्छ करून घेतला, नंतर ओल्या कपड्यांनी व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. किचन प्लॅटफॉर्मच्या खाली ट्रॉली न बनवता मी फक्त दरवाजेच बसवून घेतले, कारण ट्रॉली नंतर साफ करणं खूप अवघड पडतं. ते ट्रॉली निघणाऱ्या असतील शेल्फ तर बरं वाटतं, पण काही वेळेस प्रत्येकजण जे बनवणारे असतात ते आपल्याला शेल्फ बनवून देतीलच असं नाही आहे. तर त्याच्यामुळे मी मला हा सोपा पर्यायी वाटला आणि खिशाला परवडणारं वाटलं की फक्त दरवाजेच बनवून द्याय क करायचे असं आधीच ठरवलं होतं. त्यामुळे आम्ही मग कडप्पेमध्ये शेल्फ टाकून दिल्या आणि फक्त डोअर बनवून दिले आम्ही. आणि आम्हाला जे बनवून दिलं ते आमच्याच ओळखीतले होते आणि खूप स्वस्तामध्ये आमचं ते काम झालं, अगदी बजेटमध्ये आमचं ते झालेलं आहे व्यवस्थित. तर अशा पद्धतीने मी किचनमध्ये सिलेंडरच्या आतमध्ये सुद्धा व्यवस्थित झाडून घेतलं. सगळ्या ज्या गोळ्या मी बोरिक पावडरच्या टाकल्या होत्या त्या सगळ्या पहिल्यांदा बाहेर काढल्या. मी सिलेंडर एकच ठेवते किचनच्या खाली आणि माझा दुसरा सिलेंडर असतो जो रिकामा असतो तो मात्र मी टेरेसवरच ठेवते, कारण किचनमध्ये मग खूपच अडचण होऊन जाते. किचन जरी भला मोठा मी केलेला असला तरी सामानही तितकंच जास्त आहे. सगळं कचरा नंतर गोळा करून मी परत स्प्रे मारून घेतला व्यवस्थित, दरवाजे वगैरे पुसून घेतले कपड्यांनी आणि परत मग तो स्प्रे मारून घेतला मी. आणि थोड्या वेळासाठी डोअर बंदच करून ठेवले, जेणेकरून जे काही घाण वगैरे असेल किंवा कॉक्रोच कुठेतरी सांदीमध्ये वगैरे गेलेले असतील तर ते बाजूला निघावे याच्यासाठी. मी जेव्हा साफ केलं तेव्हा अजिबात कॉक्रोच नव्हते, पण एखादा जरी दिसला तरी ते घाण वाटतं. त्यामुळे मी म्हटलं की ते आता स्प्रे मारून तरी बघूया. स्प्रे मारायचा नव्हता ॲक्च्युली, घरात लहान मुलगी आहे म्हणून, पण ते घाण नको वाटते, त्यामुळे मी तो शेवटचा पर्याय म्हणून हे केलेलं आहे. नंतर व्यवस्थित पूर्ण प्लॅटफॉर्मवरचा सगळा पसारा काढून टाकला आणि व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं किचन वगैरे, कारण जेवण बनवलेलं होतं त्याच्यात ते परत घाण व्हायला नको म्हणून स्वतःचे हात स्वच्छ धुवून मी नंतर सगळं केलं, प्लॅटफॉर्म वगैरे स्वच्छ करून टाकला. आमचं जेवण झालेलं होतं, त्याच्यामुळे किचन स्वच्छ करून मला परत टेरेसवर जायचं होतं. जी उरलेली भांडी होती ती घासून स्वच्छ करायची होती आणि ऊन आहे तोपर्यंत उन्हात वाळवता येतील, त्याच्यामुळे मी घाई करत होते. व्यवस्थित मी पूर्ण किचन आधी खालचं सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मी परत टेरेसवर गेले, कारण टेरेसवर आम्ही स्लोप व्यवस्थित केलेलं नाही आहे पाण्याचा, त्यामुळे पाणी जात नाही, पूर्ण टेरेसवरच पाणी गोळा होतं.
आणि त्याचमुळे मग ते सारखं सारखं वायपरनी पाणी काढावं लागतं. एका बाजू वरतीसुद्धा आम्ही टेरेसवरसुद्धा बाथरूम बनवलेला आहे, पण बाथरूममध्ये भांडे घासण्यापेक्षा म्हटलं अगदी पटांगणात व्यवस्थित होऊन जातील ते, आणि काम पण खूप फटाफट झालं त्याच्यामुळे. अगदी बाथरूममध्ये कंजेस्टेड होऊन जातं सगळ्याच गोष्टी, आणि बेसिनवर तर मी भांडे घासूच शकत नाही जास्त असतील तर, त्यामुळे मी पूर्ण टेरेसवर पाणी क केलं, पण सगळं काम व्यवस्थित झालं आणि फटाफट झालं. मे मेन म्हणजे खूप ल लवकर कामं होतात अशी व्यवस्थित जागा असेल तर. इथे शहरी भागामध्ये जागा नसते, आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं, पण गावाकडच्या ठिकाणी खूप मजा येते कारण जागा तिथे असते आणि आपल्याला कामं करता येतात. ऊन होतं टेरेसवर, आमची वॉशिंग मशीन आहे त्याच्यावर खूप छान ऊन येत होतं, त्याच्यामुळे मी भांडे तिथेच गोळा करून ठेवले उन्हामध्ये. आणि मी जसं सांगितलं की स्लोप व्यवस्थित नाही आहे टेरेसचा, त्यामुळे पूर्ण टेरेसवर पाणी होतं. आणि मग ते पाणी काढेपर्यंतच मला चार वाजून गेले आणि चहाची वेळ झालेली.
चार वाजलेत आणि अजूनही कामं भरपूर शिल्लक आहेत. अर्धे भांडे झालेले आहेत. मी पूर्ण किचन वगैरे सगळं साफ केलेलं आहे. आता किचनच्या खालचं कॅबिनेट वगैरे स्वच्छ केलेलं आहेत, पण भांडी आज नाही लावणार आहे मी, एक दिवस देणार आहे, कारण तिथे मी जो स्प्रे लावला आहे तो उगाचच मग भांड्यांमध्ये वास वगैरे जाईल, त्यामुळे मी भांडे टेरेसवरच व्यवस्थित सुकत ठेवलेले आहेत. आणि आत्ता चार वाजलेत, चार वाजता ट्युशनचा टायमिंग असतो, तर ट्युशन घ्यायचं आहे मला, त्यामुळे आता मी चहा करते फटाफट आणि मग ट्युशनसाठी तिथे थोडा वेळ मला बसावं लागेल आणि मग त्यानंतर बाकीची कामं परत करेन मी.
आम्ही नियमितपणे चहा पित नाही कारण त्याच्यामध्ये साखर वगैरे असते म्हणून, पण जेव्हा जेव्हा केव्हा आम्ही चहा करतो तर आम्ही गुळाचा चहा करतो. आणि बहुतेक जण असं म्हणतात की गुळाचा चहा फाटतो वगैरे, तर असं काही नाही आहे. आपण गूळ आणि चायपत्ती टाकून पाणी उकळवल्यानंतर ते बाजूला ठेवून द्यायचं, त्याच्यामध्ये दूध ओतायचं नाही आहे, दूध वेगळं गरम करायचं आहे आपण, जसं मी इथे केलं आहे. मी आधीच दूध घेतलेलं आहे कपमध्ये आणि मग त्याच्यानंतर हा चा ही चाय त्याच्यात ओतलेली आहे. तर अशी केली तर चाय अजिबात फाटत नाही आणि खूप छान होते, खूप चवीलासुद्धा खूप छान लागते. जर काळा गूळ असेल तर काळ्या गुळातली चहा कधी पिऊन बघा, खूप छान लागते.
खूप थकले आज, दिवसभर काम केलं, अगदी उठल्यापासून ते चार साडेचार वाजेपर्यंत काम करत होते. त्याच्यानंतर ट्युशन्स पण घेतले आणि शिवाय शिवण क्लास मी घेते तर तोही घेतला, तिथेही वेळ दिला. त्याच्यानंतर बाहेरही जाऊन आले, बाहेरचीही कामं केली. म्हणजे आजचा पूर्ण दिवस अगदी एक क्षणही स्वतःला मिळाला नाही असा निवांत असा. कामंही केलीच पाहिजेत, त्याच्याशिवाय घर स्वच्छ राहणारच नाही आहे. आणि जी महिन्याभरा महिन्याची कामं असतात आपली ठरलेली तीही करावीच लागतात. आत्ता मस्त टेरेसवर आराम खुर्चीमध्ये आराम करते आहे मी.
मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करते. यूट्यूबवर काम करत असताना माझ्यातल्या ज्या नको असलेल्या सवयी आहेत किंवा ज्या सवयी चांगल्या नाही आहेत त्या सवयीतनं सुधारण्याचा आणि स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करते. असं तुम्ही तुमच्या कामातून कोणत्या सवयी बदलल्या आहेत ते मला कमेंटमधून नक्कीच सांगा. आजच्या ब्लॉगचा एंड मी इथेच करते आहे. जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल बटन प्रेस करायचं आहे, जेणेकरून माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. चला आता मग भेटूया पुन्हा परत एका एक्सायटिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद. बाय.